कांद्री मालगुजारी तलावात अनोळखी म्हाताऱ्याचा मृतदेह. रामटेक तहसील अंतर्गत येणाऱ्या कांद्री माईन परिसरात आज पहाटेच्या सुमारास एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. मालगुजारी तलावात एका अनोळखी वयोवृद्ध पुरुषाचा मृतदेह तरंगत असल्याचं गावकऱ्यांच्या निदर्शनास आले. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. स्थानिक नागरिकांनी तत्काळ याची माहिती रामटेक पोलिसांना दिली. पोलीस उपनिरीक्षक हरिश्चंद्र मोरे हे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेह पाण्याबाहेर काढून पंचनामा करून उत्तरीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे पाठवला आहे. सदर व्यक्तीचे वय अंदाजे पासष्ट ते सत्तर वर्ष असावे, मात्र त्यांची ओळख अद्याप पटलेली नाही. पोलिसांनी या घटनेचा पुढील तपास सुरू केला आहे. जर कुणी या व्यक्तीला ओळखत असाल किंवा त्यांच्याबद्दल काहीही माहिती असेल तर तात्काळ रामटेक पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. संपर्क क्रमांक nine four zero five double zero seven eight eight six. तर पोलीस उपनिरीक्षक हरिश्चंद्र मोरे यांनी जनतेला सहकार्य करण्याचं आवाहन केले, जेणेकरून मृत व्यक्तीची ओळख पटवून प्रकरणाचा पुढील तपास वेगाने होऊ शकेल. या घटनेने पुन्हा एकदा प्रश्न निर्माण केला आहे की हा अपघाती मृत्यू आहे की काही वेगळे रहस्य दडले आहे. रामटेक पोलिसांकडून याबाबत सखोल तपास सुरू आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.